बघा, ही आमची काकू आहे. काम करण्यात एक नंबर आहे हा. कुठे पण तिला बोलवा कसल्या कामाला, लगेच येते बिचारी. बघा कशा गोण्या भरते, बघा दाखवते तुम्हाला. सिमेंटच्या गोण्या सगळ्या वाऱ्याने जाते. जर दगड ठेव काकू. हे बघा, माती भरलेली ना गोणी बांधतात आहे. जर बांधली नाही ना तर सगळी माती बाहेर निघेल आणि काय फायदा, पाणी सगळं निघून जाईल. हे बघा गोणी कशी बांधते. हे बघा भरते माती घमेल्यामध्ये, आता गोणीमध्ये भरेल. हे बघा, भर गोणीत. हे बघा, असे घमेले भरून भरून गोणीत टाकतात. आता हिला बांधून देणार तिथे टाकायला, मग पाणी अडेल.
दगडी फुटल्यासारखी आहे काय?
हे बघा कशी गावच्या महिलासुद्धा मस्त पुरुषासारखीच कामं करतात. हे बघा, आहे ना, बघा फावडा घेऊन कामं करतात, आहे की नाही मस्त. बघा गोण्या नेते उचलून उचलून.
आणि येत होतो तिथे.
छान वाटतात ना कोकणाचे व्हिडिओ बघायला, कशी लोकं मेहनत करतात बघा. चला मग लवकर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.